Good morning. अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सकाळचे 8 वाजले आणि छान असं कडकडीत ऊनसुद्धा पडलंय. तर काल आम्ही सांडगे केले होते, ते वाळवण्यासाठी पुन्हा आज टेरेसवरती घेऊन आली आहे. याचा डिटेल ब्लॉग मी टाकलेला आहे, तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आम्हाला तांदळाचे पापड बनवायचे होते. आई आणि मम्मी सकाळी लवकर उठून तांदळाचे पापड बनवण्यासाठी टेरेसवरती आल्या होत्या, पण मला त्यांचा टिफिन होता, त्यामुळे मी त्यांचा टिफिन दिल्यानंतरच इकडे मदतीला आले होते टेरेसवरती. तर छान असं कडकडीत ऊन पडलेलं आणि हा सगळा जो रुखवत आहे तो सगळा लग्नासाठीचा रुखवत आम्हाला बनवायचा आहे. तर मी टेरेसवर येईपर्यंत आई आणि मम्मीने पापड बनवायला सुद्धा सुरुवात केली होती आणि मम्मीने तांदळाचं तयार करून पीठ सुद्धा आणलं होतं, त्यामुळे पापड करणं सुद्धा सोपं झालं. आणि तिने त्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवून 3 दिवस पाण्यामध्ये भिजाय घातलं होता आणि नंतर एक दिवस सुती कपड्यावरती सुकवला आणि त्याच्यानंतर तिने मग गिरणीतून दळून आणला होता. आणि हे तयार असं पीठ असल्यामुळे ना पापड सुद्धा पटकन असे झाले. आणि मग आईने छान असं पापडाचं पीठ सुद्धा कालवलं. पहिल्यांदा त्याच्यामध्ये पाणी टाकलं थोडंसं, त्यातल्या काठी मोडून घेतल्या आणि छान असं कन्सिस्टन्सीमध्ये पापडाचं पीठ सुद्धा बनवून घेतलं. आणि हा लग्नाचा रुखवत असल्यामुळे ना फूड कलर सुद्धा आम्ही याच्यामध्ये वापरले. आणि आज आम्हाला तांदळाचे पापड बनवायचे होते, तर त्यासाठी रात्री जेवण झाल्यानंतर मी साबुदाणा भिजत घातला होता, कारण की आज आम्हाला साबुदाण्याच्या पापड्या सुद्धा बनवायच्यात आणि त्यासोबतच या तांदळाच्या पापडांवरती साबुदाणा सुद्धा सजावटीसाठी वापरायचा होता. तर काही भागांमध्ये बघा पापड बनवण्याची सुद्धा पद्धत वेगळी असते. तर काही लोक ताटामध्ये बनवतात किंवा प्लेटीमध्ये बनवून बघा सुईच्या साह्याने काढतात पाण्यामध्ये टाकून. तर आमच्या इकडे जराशी वेगळी पद्धत आहे. तर इथे मी पेपर वापरले तांदळाचे पापड बनवण्यासाठी. तर कोरे पेपर घेतलेत आणि छान असे चौकोनी शेपमध्ये त्याला कट करून घेतलं आणि या पेपरवरती पळीच्या साह्याने बघा पापड घालायचे आणि छान असा साबुदाणा भिजला होता, त्याला कलर करून घेतलं होतं. तर ते कलरचे साबुदाणे वरून सजावटीसाठी टाकले होते. खूप छान दिसतं तळल्यानंतर पापड जेव्हा फुलतो ना तर तेव्हा ते साबुदाणा असतो ना तो खूप छान. बऱ्याच बायका बघा हे तांदळाचे पापड ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये करतात. त्यापेक्षा सुद्धा सोपी पद्धत म्हणायचं झालं ना तर हे तांदळाचे पापड पेपरवरती करणं तुम्ही नक्कीच करून बघा. कमी कुटाण्याचं काम आहे आणि पटकन तयार होतात बघा. तर मम्मी आणि आई इकडे पापड बनवतायत, तोपर्यंत इकडे झालेले पापड मी उन्हामध्ये वाळायला घालतीये. तर इकडचे पापड तयार करून झालेत तोपर्यंत आई आणि मम्मी हे झालेले पापड उकडण्यासाठी पातेल्यामध्ये ठेवतात. तर मोठं असं पातेलं सुद्धा घेतलंय, त्याला छान अशी सुती कापडाची ओढणी गुंडाळली आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलंय. पाणी छान उकळतं आणि त्या उकळत्या पाण्यावरच हे आपले उकडीचे पापड तयार होतात. आणि एका वेळेस 4 आणि 5 पापड तयार होतात ना, त्यामुळे पटकन कमी कुटाण्यामध्ये हे पापड तयार होतात. आणि ह्या तांदळाच्या पापडांवरती जेव्हा आपण रंगीबेरंगी साबुदाणा सजावटीसाठी वापरतो ना तो उकडल्यानंतर तर खूपच छान दिसतो, पण त्यापेक्षा सुद्धा लग्नामध्ये आपण जेव्हा हा रुखवत तळून ठेवतो ना तर तेव्हा तर खूपच भारी दिसतो बघा. आणि पापड सुद्धा एकदम पटापट निघतात.
त्याला पाण्याची सुद्धा गरज पडत नाही, इतके छान एकसारखे पापड तयार होतात बघा. एकीकडे मम्मी आणि आई पापड करत होत्या, तर दुसरीकडे हे उकडलेले पापड उन्हामध्ये वाळायला घालण्याचं काम मी करत होते. ऊन सुद्धा छान असं कडकडीत पडलं होतं, त्यामुळे पापड सुद्धा बऱ्यापैकी सुकत होते, पटापट उरकत होते. आणि हा लग्नाचा रुखवत असल्यामुळे ना हा जो साबुदाणा वापरला आहे ना सजावटीसाठी, तर त्या साबुदाण्याच्या साह्याने स्वस्तिक किंवा शुभ लाभ किंवा कोण नवरा नवरीचं नाव सुद्धा काढत होतं ना, त्यामुळे खूपच छान दिसत होतं ते. तांदळाचे पांढरे पापड करून झाले की लगेचच आम्ही कलरचे पापड करायला सुरुवात केली. त्यासाठी फूड कलर सुद्धा आणले होते आणि लग्नामध्ये मांडायला ना हे कलरचे पापड सुद्धा खूप छान दिसतात बघा. त्यासाठी आम्ही हिरवा कलर, लाल कलर, पिवळा कलर, केशर पिवळा कलर सुद्धा आणला होता. आणि हे तांदळाचे पांढऱ्या कलरचे पापड करून झाले की लगेचच पिवळा कलर टाकून पहिल्यांदा तांदळाचं पीठ तयार करून घेतलं आणि सगळे थोडे थोडेच करणार होतो पापड, ते बॉक्समध्ये मांडायचे, म्हणजे लग्नामध्ये सुद्धा दिसायला खूप छान दिसतं. आणि इथे कलरचे पापड तयार करण्यासाठीचं पीठ बनवताना इथे मी कमीच कलर वापरलेत, कारण की आपल्याला पिठामध्ये दिसायला फेंट कलर दिसले तरी उकडल्यानंतर त्याला कलर असा डार्क होतो आणि तो तेवढाच छान दिसतो बघा. आणि पिवळ्या कलरचे पापड असेल तर आम्ही हिरव्या कलरचा साबुदाणा किंवा ऑरेंज कलरचा साबुदाणा त्यासाठी सजावटीला वापरत होतो, कारण की ऑपोजिट कॉम्बिनेशन खूप छान दिसत होतं त्या पापडवरती.
आणि मग तशाच
पद्धतीने बाकीचे फूड कलर वापरून आम्ही साधारणपणे 2 ते 3 तासांमध्येच हे 2 किलोचे तांदळाचे पापड बनवले, कारण की आजच आम्हाला साबुदाण्याच्या पापड्यासुद्धा बनवायच्या होत्या. पण त्या अगोदर इथे मी तांदळाचे पापड जे वाळायला घातले होते ते पुन्हा पलटी केले, कारण की ऊन खूपच पडलं होतं आणि पापड्या पटकन सुकत होत्या. आणि मग साबुदाण्याच्या पापड्यांसाठीचं लागणारं साहित्य आणायला मी खाली गेले. त्यानंतर मग आम्ही साबुदाण्याच्या पापड्या बनवायला घेतल्या. साबुदाणा छान भिजला होता, त्यामध्ये आम्ही चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. आणि साबुदाण्याच्या पापड्या आम्हाला झाकणामध्ये बनवायच्या होत्या, तर त्यासाठी मी बरण्यांची जी झाकणं असतात छोटी छोटी ती आणली होती आणि त्याला पहिल्यांदा तूप लावून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये साबुदाणा असा दाबून भरला बघा. आणि मग नंतर तशाच पद्धतीने उकडण्यासाठी पातेल्यामध्ये ठेवला होता झाकण लावून. मग साधारणपणे 3 ते 4 मिनिटांनी साबुदाणा छान असा टम्म फुगतो, शिजतो आणि पापड्यासुद्धा व्यवस्थित उकडल्यामुळे अलगद वाळवण्यासाठी निघतात, कारण की आपण त्याला तूप लावलेलं आहे त्यामुळे. आणि याच्यामध्ये सुद्धा आम्ही फूड कलर वापरून साबुदाण्याच्या पापड्यासुद्धा कलरमध्ये बनवल्या. आणि आम्ही तिघी चौघी जणी असल्यामुळे ना काही वेळातच या साबुदाण्याच्या पापड्यासुद्धा करून झाल्या. ऊन तर छान पडलंच होतं, त्यामुळे संध्याकाळपर्यंत तांदळाच्या आणि साबुदाण्याच्या पापड्यासुद्धा बऱ्यापैकी वाळल्या होत्या. आणि तुम्हाला तर माहितीच असेल की लग्न घर असलं की रोज काही ना काही छोटी मोठी कामं येतच राहतात आणि काही ना काही तयारी चालूच राहते लग्नापर्यंत. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत बघत राहा आपला चॅनल आणि आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा. चलो बाय.